अ, संघर्ष योद्धा manoj jarange patil हे जे मुंबईला सत्तावीस ऑगस्टला निघणार आहेत, निघताना ते अ, पैठण, शेवगाव, मिरी, माका, अहिल्यानगर असा जो प्रवास करणार आहे. तर आपण पैठण बघितलं, शेवगाव बघितलं, आता आपण सध्या माका या ठिकाणी आहोत. हे अ, पश्चिम महाराष्ट्रातलं हे ठिकाण आहे. या ठिकाणी manoj jarange patil यांचं नियोजन कशा पद्धतीने केलेलं आहे हे बघण्यासाठी आपण आलो होतो. या ठिकाणचे आपले जे समाज बांधव आहे, या ठिकाणी आर पी आयचे पदाधिकारी आहेत वि- विनोद पटेकर भाऊ, तर यांनी सांगितलं की आम्ही अ, उत्स्फूर्तपणे तयार आहोत आणि आपले जे ब- बंधू आहेत तर अ, अ, एकदा अ, सांगा.
सर्वांना जय जय शिवराय. खरं म्हणजे समाजासाठी अहोरात्र झटणारे आणि समाजाच्या हितासाठी संघर्ष करणारे संघर्ष योद्धे manoj jarange patil यांचं खऱ्या अर्थाने समाजाच्यासाठी जे मुंबई येथे होणारं उपोषण आहे त्यासाठी जात असताना ही पैठण आणि अहिल्यानगर या रू मार्गावर आमच्या गावातून जाणारी जी रॅली आहे त्या रॅलीचं चहा पाण्याचा, जेवणाचं, नाश्त्याचं नियोजन आमचा माका, त्याचबरोबर महालक्ष्मी हिवरा असेल, त्याचबरोबर पाचुंदा देडगाव असेल, आडगाव असेल, लिंबे नांदूर असेल, वाघोली वडोला असेल, या पंचक्रोशीतील सर्व गावाच्या वतीनं या माका या ठिकाणी त्यांचं नियोजन आम्ही करणार आहोत. आणि नक्कीच स्तुत्य असा हा उपक्रम आहे समाजासाठी. खरं म्हणजे जरांगे पाटलांचा जो त्याग आहे तर त्या दृष्टीने आपण थोडंफार कुठंतरी हातभार लावला पाहिजे. या दृष्टीने आम्ही या ठिकाणी नक्कीच चांगल्या प्रकारचं नियोजन करू. नियोजनामध्ये कसल्या प्रकारची कसर होणार नाही एवढी आम्ही काळजी घेऊ.
आता असं सांगितलं जातं की कोट्यावधीच्या संख्येने मराठा बांधव हे मुंबईच्या दिशेने जाणार आहे. आता आपली ही जी गावं आहेत, मला वाटतं की साधारणतः पाच दहा हजार लोकसंख्या असलेली गावं असावी. तर तुमची ग्रामपंचायती सेपरेट आहे की ग्रुप ग्रामपंचायत आहे काही?
नाही, आमची सेपरेट ग्रामपंचायत आहे.
बरं, आणि तुमच्या गावाशी लागून किती खेडी आहेत आणखी?
आमच्या गावाला लागून जवळपास आहे ना आठ ते दहा मोठी गावं आहेत.
अच्छा, जसं हे गाव माका बाजारपेठेचं गाव आहे.
हो, हे बाजारपेठ आहे. हो,
तर मग आता ह्या सगळ्या गावांनी मिळून ही पूर्ण तयारी करतायत की तुमचं गाव सेपरेट तयारी करताय?
नाही, सर्व गावांनी मिळून या ठिकाणी नियोजन होणार आहे. आणि विशेष म्हणजे या ठिकाणी सर्व समाजातील घटक या ठिकाणी या उपक्रमामध्ये सहभाग नोंदवणार आहेत.
अच्छा, तर आता पुढची जी तयारी आहे, कोट्यावधींच्या संख्येने मंडळी जाणार आहे तिकडनं.
नक्कीच.
प्रचंड इकडे ट्रॅफिकच्या समस्या निर्माण होतील, खानपानाच्या समस्या निर्माण होतील, त्याच्यानंतर ज्या आपल्या प्राथमिक गोष्टी आहेत या सगळ्या गोष्टींवरती तणाव वाढेल. तर यासाठी तुम्ही काय उपाययोजना केलेल्या आहेत?
या ठिकाणी सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे रस्त्याने जो काही अडथळा निर्माण होईल त्यासाठी या ठिकाणी समाजसेवक आमचे नक्कीच त्या अडथळ्याला कुठंतरी व्यवस्थित मार्ग कसा निघेल या दृष्टी.
समाजाला manoj jarange patil यांना सर्व जाती धर्माचा पाठिंबा, ज्यामध्ये मरा मराठासोबत मुस्लिम, दलित, धनगर, बंजारा, ओबीसी अठरा पगड जाती ज्या आहेत आपण बघू शकताय का आपलं असं असतं जे डा असतं ते कॅमेरा पुढं दाखवतं. आपल्यासोबत आर पी आयचे पदाधिकारी जे पटेकर भाऊ आहेत, सांगा भाऊ काय?
काय सांगाल तुम्ही? आर पी आय मध्ये काम करत आहात, शिवाय तुम्ही एका विशिष्ट समाजातनं तुम्ही येता आणि आमच्यासोबत सर्व समाजातील बांधव आहेत असं जरांगे पाटील आणि त्यांचे सहकारी इकडे म्हणतात. या भावनेशी तुम्ही सहमत आहात का?
हो, सह सहमत आहे त्या भावनेशी, कारण की सर्व समाजाला समान न्याय मिळाला पाहिजे, प्रत्येकाला ज्याच्या त्याच्या हक्काचं आरक्षण मिळालं पाहिजे. यासाठी मी आणि आमचा पक्ष दोन्ही याच्यासाठी बांधील आहोत आणि जे जे होता होईल तेवढे आमच्या परीने जरांगे पाटलाला आमचं सहकार्य राहील.
बऱ्याचदा असं म्हटलं जातं की आता इतका मोठा प्रवर्ग हा जर का ओबीसी मध्ये आला तर ओबीसीचं आरक्षण हे संपुष्टात येईल. तुम्हाला काय वाटतं यावर?
नाही नाही, आरक्षण संपुष्टात येणार नाही ओबीसीचं, पण ओबीसीचं आरक्षण उलट वाढन आणि वाढन आणि मागासलेल्या जे मागासलेले मराठा समाज आहे त्यांना मुख्य प्रवाह देण्यासाठी याची मदत होऊ शकते.
तुम्हाला वाटतं का असं तुमच्या अवतीभोवती मराठा समाजातील बांधव हे प्रवाहापासून वंचित आहेत किंवा दूर आहेत?
हो, बऱ्यापैकी गावात सात आठ मराठा कुटुंब सोडले तर बाकी सर्व गरीबच लोक असतात, त्याच्यामुळे त्यांना त्या या आरक्षणाचा फायदा मिळाला पाहिजे.
तुमचं असं निदर्शन आहे का की गावातून एक आठ दहा कुटुंब जर सोडले तर इतर मराठा कुटुंब हे म्हणजे
हो, त्यांना आरक्षणाची गरज आहे.
त्यांना आरक्षणाची गरज आहे?
हो, त्यांना आरक्षणाची गरज आहे.
तुम्ही एका विशिष्ट समाजातनं येतात, तुमच्याकडे एक वेगळं आरक्षण आहे.
हो
मग आता जसं तुमचं आरक्षण आहे तर तसंच ओबीसीचं देखील आरक्षण आहे.
हो.
मग manoj jarange patil यांना देण्यात आलेलं जे आरक्षण आहे ते वेगळं आहे किंवा मराठा समाजाला जे देण्यात आलेलं आरक्षण आहे ते वेगळं आहे.
हां,
पण ते आरक्षण आम्हाला नको, पण आम्हाला ओबीसी मध्येच जायचं आहे, हा जो काही अट्टा असेल याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
त्याबद्दल मला असं वाटतं की स्वतंत्र आरक्षण मिळण्याची शक्यता कमी आहे, त्यामुळे ओबीसीतच जर आरक्षण मिळालं तर मिळू शकतं, स्वतंत्र मिळण्याची शक्यता बऱ्यापैकी कमीच वाटते.
आता ज्या नोंदी सापडल्या आहेत की सत्तावन्न लाख नोंदी आमच्या सापडल्या आहेत असं सांगितलं जातं, त्या विकृत झाल्या ते सांगितलं जातं, तर मग तेवढे कुटुंब किंवा तेवढ्या नोंदी आणि तेवढे मंडळी ओबीसी मध्ये आलेले आहेत, तर हे ओबीसीचे जे काही नेते आहेत किंवा हे ते म्हणतात की ओबीसी मध्ये घुसखोरी आहे.
हां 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 हो.
तुम्हाला काय वाटतं यावर?
नाही नाही, ओबीसीच्या नेत्याबद्दल आपल्याला काही बोलता येत नाही, आपण सध्याला जे चालू आहे त्याच्यावरच बोलू.
बरं.